नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गावातील श्रावणिक वार्षिक पूजा. हे बघा, इथे आम्ही सत्यनारायणाची पूजा बांधलेली आहे. हे आमचं गावातील सातेरीचं मंदिर. इथं आम्ही पूजा बांधलेली आहे. हे आमचे तीर्थप्रसाद देणारे आजोबा. बाहेरची लोक गर्दी झालेली आहे. दुपार होते, दुपारचे 2 होते, सगळेजण जमतात. इथे क्लबाचं रिनोव्हेशन चालू आहे, त्याच्याबद्दल हे बघा, ही लोक जमलेले आहेत इथं. ही सगळी अशी मित्रांनो, ही लोक प्रसाद घेऊन पाया पडून आलेले ही तुम्ही बघू शकता. हे आमचा महाप्रसाद पण आहे मंदिरात. आज थंयसर महाप्रसाद असा आणि तुम्ही हे बघा, एकदा हे काहीतरी काजू घालून काहीतरी केलेलं असा. हे आमच्या गावातील प्रणव ह्यो. थंयसर भजी काय काय चालू आहे. हा सर रांच्याला सगळा चालू असा. हे बघा सर, ह्यो आमच्या क्लबाचो बॅनर आसा. त्याच्या नंतर आता उद्घाटन जातला येतलो. हे बघा, हयसर बसले, गजाली मारतात. हयसर ही लोकां फक्त हे फक्त गजाली करतात आनी काय ना. हे बारको हे बघा क्लबाच, ह्या बघा सर क्लबाचा आहे चालू.
नमस्कार सगळ्यांक, माय मोगाचो. आयज आमी ह्या आमच्या सार्वजनीक म्हणजे सगळी मेळोन करता देवमळार ह्या पुजे निमतान आमचो जो क्लब रेडी जाला देवमळार, त्या क्लबाचे इनॉग्रेशन ह्या निमतान करपाक वयता. सो ह्या क्लबाचें नांव आसा देवमळ स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब आनी हेतून आमचे मॅनेजर आसा श्री प्रमोद नायक, president Shri Yuvraj Rane, vice president Shri Vishwas Rane, secretary Pranav Naik, vice secretary Shri Vamanrao Rane, treasurer Shri Rohit Naik and Shri Shriraj Naik. Okay, so हांव रिक्वेस्ट करता कृष्णा श्रीकांत देसाय, बाबलो अँड रितेश आणि आमची आई हेंकां की तेंच्यांनी इनॉग्रेशना खातीर मुखार येवचें.
मित्रांनो, ह्यो बघा, डेलीचोच वाशाडो लेट आहे पावता. एका आनी काय सांगतले तुम्ही. उभो मार प्रणव.
मित्रांनो, हयसर आमच्या क्लबाचा उद्घाटन झालेला असा. ही सगळी जाणां जमली क्लबाच्या उद्घाटनाक आमच्या. आता सध्या पावस येवपाचो आसा, कारण भायर सगळा काळोख जाल्लेलो आसा.
स्थापन केला त्या खातीर सगळ्यांक ग्रामस्थांक देवळा हार्दिक शुभेच्छा. आनी हो क्लब तुमी फुडें बरे बरे एक्टिविटी करून फुडें व्हरचो अशें हांव मागता तुमचे कडेन. देव बरें करूं.
तर मित्रांनो, हडेन मम्मा उलयता आजी.
सगळ्यांक नमस्कार. म्हाका खूब खोशी जाली की पुजेच्या निमतान आज आमच्या गांवान क्लबाचें इनोग्रेशन केल्लें आहा. तेन्ना आमी सगळीं बायलां ह्या क्लबाच्या थ्रू फुडें येवंक शकता. सो सगळीं आमी फुडें सराया आनी आमच्या देवळाचें नांव उज्ज्वल करया अशें हांव देवी कडेन मागता. Thank you.
मित्रांनो, हयसर जेवणाची तयारी चालू आसा. हे बघा, ही पत्रावळी बघा कशे इथे येता, त्या बाजूक ता थंयता असं पत्रावळी चालू आसा. ह्या बाजूक वाडूचा चालू आसा बघा.
आमच्या वाड्यावयले
जालें, तुका दाखयलें.
जाल्यार 500 रुपया दिवन तेंच्यांनी मेंबर जावं येता.
ह्या बाजूक हे बघ वाडचेला चालू आसा. खूप घाई करतात ही सगळी बायलां लागीं लागीं रावन. सगळ्यांक घेवन येयलो वदळ. काकीन वाडा. हा पुरो आसूनी मीन आता. ह्या बघा सर कापा वगैरे चालू आसा. ह्या सर
गाव भाव आमचे.
सगळे गाव भाव हे जमलेले आसा. चालू हयसर चालू आसा. हो बघा, ह्यो युट्यूबाचोच सांगता आमचा.
जॉईंट आहे कोणतं जॉईंट अकाउंट केला तो सध्या हेजेरेला.
तर उबेर तुम्ही बघूंक शकता.
मीठ वगैरे सगळा.
तुमच्या मुखार जेवण.
बाबू रे, यो बघा, आमची ऍडव्हर्टाइजमेंट करता सर.
नाव चेंज केलं.
कबड्डी, व्हॉलीबॉल सगळें. हांगासर काय
जाणटे कोण जिखता तेंच्यांनी भुरग्यां कडेन खेळपाचें.
वडेन रांगोळीचे कॉम्पिटिशन हा. हे बघा, तुझे नाव सांग रे.
माझा राव वेदांत असा.
भया हे अमिता आणि आमची काकी. काकी, नाव सांगा तुमचे.
नाव सांगा काकी.
नाव सांगा, नाव.
हेतून खरोच वावर आमच्या सगळ्या लेडिसां भितर वेगळो एकटोच आमचो जेंट्स आसा, खरोच वावर वेगळो. म्हाका दिसता तुका मोबायल रिकॉर्ड करता, प्लीज मोबायल रिकॉर्ड करनाका.
ओन क्रिएटिव्हिटी म्हटल्या.
ओन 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 स्वता खातीर, आपल्या खातीर ना, सगळ्या प्रायजा खातीर न्हू किंवा कॉम्पिटिशन आपल्या खातीर.
हा, ना जालें, ना जालें. दर वर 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 थंयता वर.
ह्यो एकूच चेडो आसा, ह्योच तो माझ्या वांगडा व्हिडिओ काडटा दररोज. ही बघा, ही त्याची भयण आणि ही काकीने आमच्या बघा रांगोळी.
येईना ती सारखी तरी काय.
प्लीज जज रेडी जाय आता, जज रेडी जाय प्लीज. जजिंग काय झालं?
काकीनो युट्यूबार दिसतले आम्ही.
म्हाका दिसता गुरुकुलाच्या
मित्रांनो, हांगासर जॉर्ज येयल्ले आसा.
जज आणि आमकां एक बारीक जज, म्हणजे मोठो जज आमकां मेळटा तो
बेगीन हा.
म्हाका दिसता तुमी सगळ्यांचे विशय दोन परतो आमकां 1000 दिया जाले. प्रत्येकाक 500 रुपया काय दिवपाक जाता. परतान आमकां 1000 दिया जाले. परतान आमकां 1000 दिया जाले.
तर मित्रांनो, हयसर सेक्रेटरी उलयता बघा.
तमन करो तनो.
फर्स्ट मेळ्ळें आसा ते मनीषा गाडी आनी सेकंड मेळ्ळें आसा प्रिया नायक. आनी हे बरें दिसता अशे आमचे गांवान प्रोग्राम जाता ते आनी पुजेच्या निमतान म्हणून अशे प्रोग्राम जालो आसा आयज. आनी म्हाजे दोन शब्द उलयता हांव. बरें, देव बरें करूं.
Thank you, thank you. ना ना, आता नाही. तन्वी, हांगा येता.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. श्री गजानन महाराज की जय. श्री सातेरी लयराई बारा भूमी माता की जय. सुख करता दुःख हरता.
क्वेश्चन आसा, मनोहर पर्रीकराचें फूल नाव कितें? कोणाक कळटा जाल्यार तेणी येवन सांगचें. हात वयर करात, हात वयर करात.
अगं सगळ्यांच्या हातीन चडे आसा, हात वयर येवचो ना.
ओके, चणे आसा, हात वयर करनाका, पण कोणाक खबर आसा?
किती तरी कार्ड काडटा त्या.
Welcome Sandesh.
आमच्या जाणट्यांक खबर आसतलें, पण मुखार येवपाक अशें लजता आसतलें.
Very good. हांवें ट्राय केला न्हू.
क्वेश्चन आन्सर जर कोणाकूच येना जाल्यार क्वेश्चन करतल्यान आन्सर दिवन क्वेश्चन फुडलो घेवचो.
आयकयात सगळे. रामायणात राम लक्ष्मण, लक्ष्मणाच्या बायलेचें नाव कितें?
बाबा हांवें फर्स्ट केला, बाबा हांवें फर्स्ट केला, हांवें फर्स्ट, हांवें फर्स्ट, हांव फर्स्ट.
कन्फर्म करा.
अगो ए, उठ, चल फुडें.
चल फुडें. साई.
फोटो मारा, फोटो मारा.
ए राव सारखे ना. हय हय मारलो.
आता ही आमचा पूजेची रातची आता 9:30 झालेली आसा आणि आता आम्ही आमच्या देवळातली पूजा सोंपता. आता आमचे बाबा प्रसाद हे करता. आता आमची पूजा एंड झालेली आसा. सगळा प्रोग्राम वगैरे सगळं चाललेलं आसा. डिस्कशन चाललेलं आसा प्रायजाच्या बद्दल. आरतीचा सगळा सामान काडटा. हो काडटा काडटा. हे बघा प्रायज गावलेला आसा, त्याच्याबद्दल डिस्कशन. ही बघा, ही प्रसाद खाता.
मम्मी खंय गे?
ही बघ, ही गावच्याला टायमार गजाली चाललेल्या आसा तेंच्यो.
हय हय हय, पळोवपाची गरज ना. थंय आहा ती थंय आहा.
नेवऱ्यो करचेली चतुर्थी इली, नेवऱ्यांची तयारी करता, चिरण्या विरण्या सांगता. ही बघा हिसन I I करीत.
सगळे फाटल्यान.
होय, सगळे जाण या हरशी यो.
वांगडा ग्रुपाचा प्रोफाईल चेंज करा.
व्हिडिओ बंद कर.